काय सांगताय?
इकडे इथे या, इथे या.
उपशाखाध्यक्ष आहे ईस्टला.
काय म्हणाल, आज हिंदीसक्ती विरोधात आपण स्वाक्षरी मोहीम घेत आहेत, काय म्हणाल?
बघा, केंद्र सरकारचं जे शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी सक्तीचा जो विषय चाललाय त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र विरोध करायचा. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण स्टाईल जी आमची आहे, पहिला हात जोडून आम्ही राजसाहेबांचं पत्र सर्व शाळेमध्ये मुख्याध्यापकांना भेटलो, त्यांना विनंती केली आणि त्यांना ते पत्र दिले. आता जनभावना ज्या आहेत मराठी माणसांच्या, महाराष्ट्रातील मराठी लोकांच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही या ठिकाणी अशा प्रकारचं एक सहीचं पत्र घेतोय आणि मराठी लोकांना त्याच्यावरती चांगला प्रतिसाद देतात. काही लोक तर आता या ठिकाणी रेल्वेच्या आमचे मराठी माणसं आमच्या सोबत असतात, त्यांच्यासाठी पत्र द्या, उद्या आम्ही तुमच्याकडे पोहोचवतो. कारण हे जे चाललंय सरकारचं, हे घटनाबाह्य चाललेलं आहे, संविधान यांचं कार्यस्थान आहे, संविधान बदली करा त्याच्यासाठी चाललेलं आहे, हे लोकांच्या भावना आहेत. अरे तुम्ही घटनाबाह्य हे असे नियम आणून तुम्ही लहान मुलांना टार्गेट का करतात? आता कित्येक लोकांनी मला सांगितले ते मुलांना का टार्गेट करतात? हा, तुम्ही हे सर्व चुकीचं आहे. लहान मुलांना असं तुम्ही धारेवर धरू नका, त्यांच्या त्यांना पकडून कुठलंही तुमचं ते कारस्थान आहे कुठं ते रचू नका, या ठिकाणी चालणार नाहीये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना सहन करणार नाही.
आपल्याला असं वाटतं की कुठे ना कुठे मराठी संपवण्याचं षडयंत्र कोणाकडनं चालू आहे?
नक्कीच दिसत आहे या लोकांचं षडयंत्र. आजही बघितलात तुम्ही लोकांनी, ज्या ठिकाणी हे चाललेलं त्या ठिकाणी मराठी एकही शब्द काढला नाही, मराठी कोणी भाषण केलं नाही त्या ठिकाणी. हे मराठी माणसांना टार्गेट करत आहे, मराठी भाषेवरती आक्रमण करत आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कदापि सहन करणार नाही.